सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे संभाव्य उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचा निवडणूक अर्ज भरण्यापूर्वीच पक्षाचे माजी शहराध्यक्ष व शिंदे कुटुंबियांपासून दुरावलेले सुधीर खरटमल हे प्रचारात सक्रिय झाले आहेत. शिंदे यांच्या प्रचारासाठी काँग्रेसबरोबरच खरटमल यांची स्वतंत्र यंत्रणा राहणार आहे. सुशीलकुमार शिंदे हेच माझे गॉडफादर असून त्यांच्यासाठी काय पण करायला तयार असल्याची प्रतिक्रिया सुधीर खरटमल यांनी सोमवारी सायंकाळी पत्रकारांशी बोलताना दिली. दरम्यान सोमवारी पक्षाचे शहराध्यक्ष प्रकाश वाले हे खरटमल यांच्या जोडबसवण्णा चौकात जाऊन त्यांची गळाभेट घेत काँग्रेसच्या पक्षाच्या प्रचारात सहभागी होण्यासाठी गळ घातली. मात्र आपण यापूर्वीच प्रचार सुरू केला असल्याचे खरटमल यांनी वाले यांना सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष संतोष पवार, काँग्रेसचे उपाध्यक्ष सुनील रसाळे, माजी नगरसेवक विवेक खरटमल, अंबादास गुत्तीकोंडा, सलीम मनोरे, चक्रपाणी गळतम, लतीफ मल्लाबादकर यांच्यासह अनेक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
करत असताना काही गोष्टी मनाला लागून जातात, अशा काही गोष्टी झाल्या, त्यानंतर मी थोडं नाराज होऊन साईडला गेलो होतो. मात्र आज परिस्थिती अशी आहे की शिंदे साहेबांना निवडून आणणं ही सोलापूर शहराची काळाची गरज आहे, पार्टीची गरज आहे. शरद पवार, शिंदे साहेब ही मंडळी देशाचं राजकारण मोठ्या प्रमाणात करतात, त्यांची सोलापूर शहराला गरज नाही तर महाराष्ट्राला, देशाला गरज आहे. आणि मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये जवळपास मोदी सरकारच्या योजना फक्त आल्या, मात्र योजनाचा कुठेही धारा लागला नाही. आणि आता कम्युनिकेशनच्या गॅपमध्ये प्रश्न असा आहे की लहान लहान मुलं जी आहेत, एकवीस वर्षाची, पंचवीस वर्षाची मुलं, ही सगळी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झालेली आहेत. त्यांना जवळ करून त्यांना आपण केलं पाहिजे. मी अलीकडच्या ह्या सतरा अठरा महिन्याच्या काळामध्ये निळ्या कॉलेजमधून, निळ्या मुलांच्यामधून बसलो होतं, बघितलं तर असं वाटतं की थोडंसं मला वेगळ्या पद्धतीने काम करावं लागेल, म्हणून मी आता सुरू केलं आहे. मी गेले आठ दहा दिवस काम करत होतो, मात्र अध्यक्षांचं माझं बोलणं व्हायचं, मात्र त्या पिरियडमध्ये आचारसंहितेचा थोडा गोंधळ असल्यामुळं आम्हाला ते काही लवकर फास्ट करता आलं नाही. मी आता सुशील सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या लोकसभेचं पूर्ण काम ते निवडून येईपर्यंत, आणि मला पूर्ण खात्री आहे साहेबांचं कार्य फार मोठं आहे. साहेबांच्या कार्याला आम्ही काय सारखं सारखं लोकांना सांगणार योग्य नाही की आमचे शिंदे साहेब हे काम करत होते. आता कालच शरद पवार साहेबांचं एक मी स्टेटमेंट त्या कार्यकर्त्यांना सांगितलं की माढा सिंचन योजना ही आणली त्यावेळेला साठ टक्के काम माझं पवार साहेबांनी केलं ते सांगितलं. सोलापूरला सुद्धा काम माझ्या मते जवळ पन्नास टक्केच्या वर सगळं झालेलं आहे, स्मार्ट सिटीचं काम संपत आलेलं आहे, त्यात ते होईल असं मला वाटतं. मात्र ह्यांची गरज सोलापूर शहराला आहे म्हणून, आणि मलाही वैयक्तिक असं वाटतं की जे कार्यकर्ते इकडे शहराभर बघतात त्यांना एकत्र करून आपण पुढील कार्याला सुरुवात करावी. कारण की राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आपली आघाडी आहे, आम्ही मिळून काम करून मी त्यांच्यावर आहे. मी माझ्याकडे संतोष पवार जे आले त्यांचंही स्वागत करतो, आमच्या शहराचे अध्यक्ष त्यांचंही स्वागत करतो. आणि गुन्ह्यागोविंदांनी जेवढं काही म्हणून काम करता येईल तेवढं मी निश्चित काम करेन. मी पुढच्या आठवड्यामध्ये आज मनोहर पर्रिकर साहेबांच्या त्या निधनामुळे थोडंसं आम्ही तो प्रोग्राम पोस्टपॉन केला आहे आणि सोम सगळं रथसप्तमी बावीस तारखेला बावीस तारखेला आम्ही एका ठिकाणी ऑफिस असं कार्यालय करतो, तिथे जेणेकरून सगळ्यांना बसता यावं, उठता यावं, अध्यक्षांना येता यावं, बसावं विचार तरी आम्हाला ते अध्यक्ष असतात ते विचारलं पाहिजे, आम्ही काय काम करतो त्यांना कळलं पाहिजे, म्हणून ते ठिकाण ठेवलेलं आहे तिथं. तर आम्ही आता काम सुरू झालेलंच आहे, फक्त ह्या निधनाच्या ह्याच्यावर आम्ही थांबवलं आहे. तर पुढच्या एक दोन चार आपल्याला आम्ही तिथं परत त्या ऑफिसच्या उद्घाटनाला बोलवणार आहोत. त्यावेळेमध्ये सगळे म्हणजे काका साठे, बोडके, आपले भारत जाधव शहराचे अध्यक्ष, नंतर आपले संतोष पवार कार्याध्यक्ष, त्यांच्या यांचे कार्याध्यक्ष दोन्ही संजय एमडब्ल्यू, सर्व मित्र पक्षातले सगळे लोक त्या दिवशी हजर राहतील.
सर्व मित्र पक्ष
आणि तो मोठ्या प्रमाणात मी करण्याचा कार्यक्रम, तो जो कार्यक्रम आहे तो फार मोठ्या प्रमाणात करण्याचा आमचा मानस आहे. शहरातले सर्व कार्यकर्ते हजर राहतील असं मला वाटते. आणि सगळ्यांना आवाहन करणार की बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आपण जगदंबा चौकामध्ये ऑफिसचं उद्घाटन, प्रचार करायचं उद्घाटन, प्रचाराचा जे प्रचार आम्ही सुरू करतोय, प्रचार नाही शिंदे साहेब कुठं पोचतील ते मला माहिती नाही, मात्र जेणेकरून प्रचार हा सुरू करावा असं आमच्या डोक्यात आहे. आम्ही ऑलरेडी कामाला सुरुवात केलेली, माझ्याकडून कुठंही कमी पडता मी कमी पडलेलं नाही आहे आत्तासुद्धा. मात्र आचारसंहितेच्या काही गोष्टी इतक्या नाजूक झालेल्या आहेत की ह्या जवळजवळ सहा दिवस झाले मला एक परमिशन घेता घेता माझ्या कार्यकर्त्यांना नाकात नऊ येते आलेलं आहे, झालं जवळपास होत आलेलं आहे, काही अडचण काही नाही आहे. आज काही जर झालं तर शिंदे साहेब निवडून आणणं हे आमचे आमची गरज आहे आणि एवढंच सांगायची माझी इच्छा होती. धन्यवाद.
खरटमल साहेबांनी काँग्रेस पक्षाचा स काँग्रेस पक्ष सदस्याचा व महाराष्ट्र काँग्रेस पक्ष सदस्याचा राजीनामा दिला होता. सुधीर खरटमल हे माझे जवळचे मित्र आहेत. एक आठ दिवसापासून त्यांच्यामध्ये प्रत्येक गोष्टीवर चर्चा होती. चर्चेतून सुधीर खरटमल साहेब परत काँग्रेस पक्षात सक्रिय कामासाठी आणि आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे ज्येष्ठ नेते आहेत ते आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करी करण्यासाठी ते परत काँग्रेस पक्षात स सक्रिय झालेले आहेत, आता झालेले आहेत असं डिक्लेअर करतो. आणि याच्यापुढं त्यांनी लोकसभेचे इलेक्शनमध्ये शिंदे साहेबांचा प्रचार करण्यासाठी सक्रिय राहतील.
सोलापूर शहरामधील सुधीर खरटमल हे मोठे व्यक्तिमत्व आहे, ते नेते आहेत काँग्रेसचे. काही काळासाठी ते बाहेर होते. आज काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाशजी वाले साहेबांनी त्यांना स्वगृही परत आणण्यासाठी जो पुढाकार घेतला त्याचा आम्हाला आनंद होतोय.
निश्चितच खरटमल साहेब काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर आघाडीची ताकद वाढणार आहे. त्यांच्या संघटन कौशल कौशल्याचा काँग्रेस पक्षाला निश्चितच फायदा होईल. ते अगोदरही नेते होते, यापुढे नेते म्हणूनच ते काँग्रेस पक्षात काम करतील, त्यांना तोच मान सन्मान मिळेल. आणि त्यांचं आघाडीमध्ये काँग्रेसमध्ये ते आले असले तर आघाडीमध्ये आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या राजकीय जीवनाला मी शुभेच्छा देतो.